हे रुईचं पान आणि तिळाचं तेल हे जर का एकत्र करून वापरायला सुरुवात केली तर चॅलेंज देऊन सांगतो मी, तुम्ही खात असलेल्या कुठल्याही भारीतल्या भारी औषधांपेक्षा हे चांगलं काम करणार. कशावरती काम करणार समजून घ्या. तर रुईचं काय करायचं आहे, रुई आपल्याला सगळीकडे मिळते, आपल्या आजूबाजूला मोकळ्या मैदानामध्ये, कोपऱ्या कापऱ्याला कुठेही रुईचं झाड आपल्याला आलेलं दिसतं. पूजेमध्ये ह्याला विशेष स्थान आहे. अतिशय विषारी झाड असल्या कारणाने ह्याचा आणि तोंडाचा संपर्क आला नाही पाहिजे, म्हणजे हे चुकूनही आपल्या तोंडात गेलं नाही पाहिजे. ह्याचं चीक निघतो, हे पान तोडल्यानंतर ह्याचं चीक निघतो, तर ते आपल्या तोंडात गेलं नाही पाहिजे. विशेषतः थोडीशी सावधानी बाळगणं. तर रुईचं जे पान आहे, हे रुईचं पान घ्यायचं, ह्याच्यावरती तिळाचं तेल घ्यायचं आणि हे तिळाचं तेल दोन्ही साईडनी मस्तपैकी लावायचं, चपचपीत लावायचं आणि आपला जो तवा असतो त्या तव्यावरती मस्तपैकी हे पान चांगल्यापैकी गरम करून घ्यायचं. हे चांगल्या पद्धतीने आपण हे पान गरम करून घेतलं तर आपले जे दुखणारे सांधे आहेत, समजा तुमचे गुडघे दुखू राहिले, तुमचे टाचा दुखू राहिल्या, हिल पेन, मुरगाळा झाला, सांधे दुखू राहिले, मनगट दुखू राहिलं, कोपर दुखू राहिलं, शोल्डर दुखू राहिलं, कंबर, पाठ, मान हे काही पण दुखतंय, असे दोन चार पाच पान घ्यायचे, मस्तपैकी तापवायचे, तिळाचं तेल लावायचं, तेल लावल्याच्या नंतर मस्तपैकी गरम करायचे. गरम झाल्यानंतर कोमट कोमट असताना म्हणजे चटका बसणार नाही असा असं आपल्या दुखणाऱ्या सांध्यांवरती हे पान बांधून टाकायचं. हे बांधल्याच्या नंतर रात्रभर राहू द्यायचं, रात्री झोपताना करायचा प्रयोग आहे, रात्रभर राहू द्यायचं आणि सकाळी उठल्यानंतर काढून टाकायचं. जादू सारखं तुमच्या शरीरामधून हा वेदना शोषून घेतं, जशी काही जादू झाली, मिरॅकल झालंय. आता याचे अनुभव काय आलेत आम्हाला, ह्याचे अनुभव एवढे सुंदर आलेत का ज्यावेळेस आपण रुईचं पान तिळाच्या तेलामध्ये लावून गरम करून ज्या दुखणाऱ्या ठिकाणांमध्ये लावतो तर टाचेचे वाढलेले जे हाडं आहेत ह्याच्यामुळं जे टाचा दुखतात, सकाळी उठल्यानंतर चालता येत नाही, वलगडत वलगडत चालावं लागतं, थोडा वेळ खुर्चीत बसलं उठलं तरी टाचा दुखायला लागतात, टाचेला सूज आलेली, तुमचे घोटे मुरगाळले गेलेले, तर अशा ठिकाणी हे रुईचं पान अशा पद्धतीने तिळाच्या तेलाने लावल्याने ते आजार तुमचे सहा सात दिवसात आठ दिवसात पूर्णपणे नष्ट झालेले आम्हाला दिसले. गुडघेदुखीमध्ये साधारणतः महिना सव्वा महिन्यामध्ये फार सुंदर असे रिझल्ट जाणवायला सुरुवात होतात. गुडघ्यावरची आलेली जी सूज आहे ती पहिल्या तीन दिवसातच कमी होऊन जाते. त्याच्यानंतर गुडघे दुखणे, ठणकणे, सांधे दुखणे हे प्रकार सुद्धा कमी व्हायला सुरुवात झालेले आम्हाला दिसून आलेले. सोबत जर का कंबरदुखी फार झाली असेल, फार कंबर वाकडं झालंय, चालता येत नाही, कमरेतून पायामध्ये शिर दुखायला लागली, खुबे दुखू राहिले, अशा वेळेस ज्यावेळेस आपण हे पान त्या ठिकाणी बांधतो, फक्त एकच नाही चार पाच सहा सात पण पानं पण अशा पद्धतीने बांधून त्याच्यावरती मस्तपैकी मफलरीने आपण बांधून रात्रभर राहून देऊ शकतो.
तर अशा पद्धतीने हे पानं जर का आपण बांधायला चालू केले तर खुबे दुखणे, पाठीचे दुखणे, कमरेचे दुखणे हे बरे झालेले आपल्याला दिसून येतात. सोबतच ज्यांना कफ प्रवृत्ती फार जास्त आहे, फार बेडके येतात, खोकला येतो, कफ येतो, दम्यासारखा प्रकार आहे, फार फार जास्त प्रकार आहे, कफ फार होतोय, खोकलासारखा येतोय, अशा पेशंटसाठी रुईचे पानं घ्यायचे. हे पानाला समोरून पाठीमागून गाईचं तूप लावायचं. आता गाईचं जे तूप भेटेल ते लावा. गाईचं तूप लावलं किंवा एरंडाचं तेल लावा, गाईचं तूप अथवा एरंडाचं तेल लावा. याला सेम तव्यावरती गरम करून घ्यायचं मस्तपैकी आणि कोमट गार असताना, म्हणजे याचा चटका बसणार नाही असं छातीवरती बांधायची. या पत्रावळ्या छातीवरती लावून द्या, तीन चार पाच सहा सात आठ, पाठीमध्ये लावून द्या चार पाच सात आठ, आणि त्याला मस्तपैकी मफलरीनी वगैरे किंवा एखाद्या टॉवेलनी गुंडाळून बांधून टाका. रात्रभर राहू द्या, सकाळी पहा कफ बाहेर निघून गेलेला दिसेल तुम्हाला. कफ एकदम निघून गेलाय, छाती पूर्ण मोकळी झाली अशी दिसायला सुरुवात होईल. हा प्रयोग सात दिवस करायचा. ज्याला कफाचा प्रकार आहे, कफ जास्त होतोय, छातीमध्ये बलगम म्हणजे कफ साठला जातोय, बेडके पडू राहिले, अशा पेशंटनी हा प्रयोग सात दिवस केलेला तरी चालेल. आणि सोबत ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे यांनी जोपर्यंत ती सांधेदुखी कमी होत नाही, बरी होत नाही, ठीक होत नाही तोपर्यंत करायचं आहे. टाचेचं हाड वाढणं आणि अँकल दुखणं ह्याच्यामध्ये तर हे रामबाण उपाय आहेत. म्हणजे कुठलंही औषध ज्या ठिकाणी काम करत नाही, तुमचे एम आर आय झाले, सिटी स्कॅन झाले, एक्सरे काढून झाले, टाचेचे हाड वाढले, टाच तुटली फुटली काही जरी झालेलं असलं तरी त्या ठिकाणी लावा. तुमच्या टाचेमध्ये जे दुखणं, ठणकणं, बधीरपणा जो जाणवतोय ते बरं झालेलं तुम्हाला दाखवणार आहे, सूज आलेली तुमची कमी झालेली दाखवणार आहे. तर यापेक्षा चांगलं मला तरी वाटत नाही का पेन किलरसाठी आपण कुठला पर्याय हा वापरू शकतो. म्हणजे इंजेक्शन सुद्धा जे काम करत नाही तेवढ्या फास्ट हे काम करतं, म्हणून मी याला जादुई पान असं संबोधतो. तर हे जादुई पान कसलं तर रुईचं विषारी, त्याच्यामुळे चुकूनही तोंडाला लागू देऊ नका, जिभेवरती जाऊ देऊ नका, लहान मुलांपासून लांब ठेवा विषारी असल्या कारणाने. आणि प्रयोग करत असताना जखमा वगैरे नसतील शरीरावरती तर प्रयोग करा, जखम असतील तर त्या जखमेवर हे पान ठेवू नका, कारण की ह्याच्यामधलं जे विषारी तत्व आहेत हे आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्याला त्रास देऊ शकतात. तर फक्त एवढं एक प्रिकॉशन असेल. रोज लावू शकतो, किती दिवस किती दिवस लावू शकतो, कधी लावायचं, रात्रीच्या वेळेस लावायचं, जोपर्यंत बरं होत नाही. आमचे जे अनुभव आहेत सात आठ दिवसामध्येच पेशंट बरे झालेले आपल्याला दिसून येतात. या पद्धतीने आपण रुईच्या पानाचा प्रयोग करून आरोग्यपूर्ण जीवन जगू शकतो. आपल्याला अजूनही जर का काही त्रास होत असतील तर आपलं डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती जाऊन व्हिडिओज पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. धन्यवाद.